तिरुपती बालाजीच्या दर्शनानंतर का जातात कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनाला? काय आहे त्यामागची कारणं आणि आख्यायिका? चला तर जाणून घेऊया सर्व गोष्टी. तिरुपती बालाजीची पहिली बायको आहे महालक्ष्मी, म्हणजे विष्णूच्या अवतारातील. दुसरी बायको आहे ती पद्मावती. तिरुपतीवरून महालक्ष्मी ही कोल्हापूरला रुसून आलेली आहे. त्याचे कारण कोणते हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर महालक्ष्मी रुसून येण्याचे कारण पुढील कथेत आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघेजण देव या पृथ्वी तलावर सगळ्यात श्रेष्ठ देव मी आहे असा त्यांना गर्व आलेला होता. तर एक भृगुऋषी नावाचे तपस्वी महर्षी होते. हे तिघे देवसुद्धा त्या भृगुऋषींना गुरु मानत होते. ज्यावेळी भृगुऋषींना समजले या तिघांना गर्व झाला आहे, त्यावेळी स्वतः जाऊन ते त्यांना भेटले आणि सांगितलं, तुम्ही किती केलं तरी देव आहात आणि असा गर्वपणा करू नका. मी तुमच्या तिघांची परीक्षा घेतो. जो कोणी परीक्षेत पास होईल तोच या पृथ्वी तलावरचा सगळ्यात श्रेष्ठ देव होईल. तुम्हाला मान्य आहे का असं त्यांनी विचारलं तेव्हा तिघांनीही मान्य केलं, कारण गुरूंची आज्ञा पाळली पाहिजेच. मग तिघंही भृगु महर्षींना आमंत्रण देतात की तुम्ही आमच्या घरी या आणि आमची परीक्षा घ्या आणि आमच्या तिघांपैकी कोण श्रेष्ठ आहे ते तुम्हीच ठरवा. मग भृगु ऋषी पहिल्यांदा जातात श्री शंकर भगवानांकडे परीक्षा घेण्यासाठी. बाहेरून शंकर भगवान यांना आवाज देतात, तर शंकर भगवान आणि पार्वती गुहेमध्ये बोलत बसलेले असतात, गप्पा मारत बसलेले असतात आणि त्यांना काही भृगु महर्षींचा आवाज जात नाही. ते इतके मग्न असतात की बाहेर भृगु महर्षी आले आहेत हे समजतच नाही. भृगु ऋषींना राग येतो. आम्हाला परीक्षा घ्यायला घरी बोलवतात, अतिथीचे स्वागत करण्याऐवजी, गुरुची सेवा करण्याऐवजी हे स्वतःमध्येच मग्न आहेत हे पाहून रागाच्या भरात भृगु ऋषी भगवान शंकर यांना श्राप देतात की तुझी पृथ्वी तलावर मूर्तीची पूजा होणार नाही, तुझ्या लिंगाची पूजा होईल. म्हणून आपण पृथ्वी तलावर महादेवाच्या पिंडीची म्हणजेच लिंगाची पूजा करतो. नंतर भृगु महर्षी हे दुसऱ्या ठिकाणी जातात. ते जातात ब्रह्मदेवाकडे. तेव्हा सरस्वती वीणा वाजवत असते आणि ब्रह्मदेव ऐकत बसलेले असतात. बाहेरून भृगु महर्षी ब्रह्मदेवांना आवाज देतात, तर ते दोघे संगीतात इतके मग्न असतात की महर्षी येऊन गेलेले त्यांना कळत नाही.
ज्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाला देखील भृगु महर्षी शाप देतात की या पृथ्वीतलावर तुला कोणीही पूजणार नाही, तुझं मंदिर कुठेही उभारलं जाणार नाही. फक्त शापाला उपशाप म्हणून ब्रह्मदेवाचं जन्मस्थान आहे राजस्थान पुष्कर, तर तेथे पूर्ण पृथ्वीतलावर फक्त त्यांचे एकच मंदिर आहे, पण त्यालाही कुणी पूजत नाही. नंतर भृगु महर्षी विष्णूंकडे जातात. विष्णू आपल्या पत्नीला महालक्ष्मीला सांगत असतात की भृगु महर्षी कधी पण येऊ देत, माझे गुरु कधी पण येऊ देत, माझी परीक्षा कधी पण घेऊ देत, मी सगळ्या प्रश्नांची उत्तर देणार आणि ह्या पृथ्वी तलावर त्या दोघांच्या पेक्षाही मी श्रेष्ठ होणार, असे श्री विष्णू महालक्ष्मीला सांगत असताना भृगु महर्षी ऐकतात आणि ते विचार करतात की मी परीक्षा घ्यायच्या अगोदर आपल्या बायकोला हा मोठेपणा सांगतो आहे, म्हणून भृगु महर्षी विष्णूच्या छातीवर लात घालतात. कधी बालाजीला जाण्याचा योग आला तर तिथे तुम्ही या सर्व गोष्टी पाहू शकता. तर भृगु ऋषी संतापतात आणि विष्णूच्या छातीवरती पाय ठेवतात. त्यावेळी विष्णू भृगु ऋषींना विचारतात, गुरुवर्य तुम्हाला कुठे लागलं काय? हे असं बोलत असताना महालक्ष्मीला मात्र राग येतो, कारण देवात देव म्हणून तुम्ही मला श्रेष्ठ सांगता आणि ह्या भृगु ऋषींनी तुमच्या छातीवर पाय ठेवला तर त्यांनाच तुम्ही विचारत आहात की त्यांना लागले काय आणि तुम्ही माझा अपमान केलाय, म्हणून मी इथे क्षणभर देखील थांबणार नाही. त्यावेळी विष्णुदेव म्हणतात की या भृगु ऋषींनी माझ्या गुरुने माझ्या छातीवर पाय ठेवला आणि देवी महालक्ष्मी तुमचा अपमान कसा काय झाला? त्यावेळी ती म्हणते, मी तुमची धर्मपत्नी आहे आणि तुम्ही मला लग्नात एक वचन दिलेले आहे की सदैव तुझे स्थान मी माझ्या हृदयात ठेवीन म्हणून. भृगु ऋषींनी पाय ठेवल्यामुळे हे हृदय भ्रष्ट झाले आहे आणि त्या पायाखाली ही महालक्ष्मी कधीच राहू शकत नाही, असे महालक्ष्मी म्हणाली आणि तिरुपतीवरून महालक्ष्मी कोल्हापूरला रुसून आली. रुसून आल्यानंतर सुद्धा महालक्ष्मीने रागाच्या भरात श्री विष्णूंना शाप दिलेला आहे की तुमचं दुसरं लग्न होणार आणि तुम्ही कुबेराकडून कर्ज काढणार आणि ते कर्ज माझे भक्त लोक फेडणार. आणि महालक्ष्मीची अट अशी होती आणि ती अजून देखील आहे, जोपर्यंत ह्या पृथ्वीवरचे सर्व लोक ज्या वेळेला तुमच्या दारी येऊन मुंडन करतील त्या वेळेलाच तुम्ही कर्जातून मुक्त होणार.
आता पृथ्वी तलावरचे सगळे लोक काही बालाजीला जाऊ शकत नाहीत, म्हणून तिरुपती बालाजी अजूनही कर्जामध्ये आहेत असं मानलं जातं. तसेच जो भक्त तुमच्या दरबारी येऊन मुंडन करेल, केसांचं दान करेल, त्या भक्ताला मी कर्जात कधीच ठेवणार नाही असं महालक्ष्मी म्हणाली. म्हणून तिरुपतीला गेल्यावर टक्कल करून यायचं असतं अशी लोकांची धारणा आहे. ज्यावेळेस महालक्ष्मी रुसून कोल्हापूरला आली त्यावेळी इसवी सन सहाशे चौतीस साली कोल्हापूरमध्ये कर्णदेव राजा राज्य करत होता. त्यावेळी नारद मुनी येऊन त्या राजाला सांगतो, महालक्ष्मी कोल्हापूरला रुसून कायमची आली आहे, तिची राहण्याची व्यवस्था कर, मंदिर बांध. त्यावेळेला महालक्ष्मीचं मंदिर बांधलं गेलं. तेराशे त्र्याऐंशी वर्षापूर्वी महालक्ष्मीचं दैत्याकडून बांधून घेतलेलं हे मंदिर आहे. ज्यावेळी महालक्ष्मी रुसून कोल्हापूरला आली तर त्यावेळी महालक्ष्मीने कोल्हापूरच का निवडलं? कारण या कोल्हापूर नगरीमध्ये राक्षसांचे वास्तव्य जास्त होतं. सर्व राक्षसांचा नायनाट करण्यासाठी, त्यांचा वध करण्यासाठी महालक्ष्मीने कोल्हापूरला निवडलं. आणि ज्यावेळी महालक्ष्मी कोल्हापूरला स्थायिक झाली त्यावेळी रत्नासूर नावाचा एक राक्षस महालक्ष्मीच्या भक्तांना त्रास देऊ लागला होता. तर महालक्ष्मीनं ठरवलं, ह्या रत्नासुराचा आपण पहिला वध करायचा आणि मग बाकीच्या राक्षसांचा वध करायचा. पण त्या रत्नासूर नावाच्या राक्षसाने शंकर भगवान यांची तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून वर मागून घेतला होता. त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन राक्षसाने असा वर मागितला की जो कोणी मला देवी देवता मारायला येईल तर माझ्या रक्ताचा एक थेंब रस्त्यावर सांडला तर त्या रक्तबीजापासून एक एक राक्षस प्रगट होईल. म्हणून महालक्ष्मीने शंकर भगवान यांची आराधना केली, कारण भगवान शंकरांनी रत्नासुराला वर दिलेला होता. महालक्ष्मीने भगवान शंकरांना प्रसन्न करून रत्नासुराला मारण्यासाठी काय उपाय करावा हे विचारले. तर भगवान शंकरांनी महालक्ष्मीला सांगितले की तू एक ज्योत लाव, दिवा लाव. तेव्हा महालक्ष्मीने स्वतः एक ज्योत लावली आणि स्वतः शंकर भगवान त्या ज्योतीत विलीन झाले आणि ती ज्योत आपोआप मोठी झाली आणि त्या रत्नासुराच्या अंगावर जाऊन पडली आणि त्या ज्योतीमध्येच रत्नासुर हा भस्मसात झाला. म्हणून रक्त सांडायचा काही संबंधच नाही. आणि जी ज्योत महालक्ष्मीने लावली त्या ज्योतीपासून प्रगट झाला तो ज्योती आणि कर्नाटक महाराष्ट्राच्या लोकांनी बा लावला म्हणून ज्योतिबा. महालक्ष्मीने माझ्या भक्तांचे रक्षण तू केलेस, तू सदैव माझा भाऊ म्हणून माझ्या पाठीशी राहशील या विश्वात तुझं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जाईल असा आशीर्वाद दिला. म्हणून ज्योतिबा हे स्थान निर्माण झाले. तर ही pauranik katha माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहा. जय श्री महालक्ष्मी नमः.